श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ सेवेकरी. तसेच आता पहा, 22 जानेवारी 2024ला आपल्या अयोध्यामध्ये श्रीराम रामांच्या मूर्तीचं प्रतिष्ठापना होते आहे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. तर पहा, आपल्याला आपल्या घरच्या घरी कशी दिवाळी साजरी करता येईल यासाठी आपण हा व्लॉग बनवलेला आहे. तर प्रत्येकांना अयोध्येमध्ये जाऊन तिथे गर्दी करणं आणि हे करणं हे शक्य नाही. त्यामुळे आपण जेव्हा आपल्याला जमेल तेव्हा नंतर तुम्ही अयोध्येला जाऊ शकता. पण आता आपल्याला काय करायचं आहे घरच्या घरी, तर बघा, ह्या आपल्या भारतीयांना प्रत्येकांच्या घरी अक्षदा मिळाल्या असतील, मंगल अक्षदा, ज्या आपल्या अयोध्यामध्ये होणाऱ्या कार्यक्रमासाठी आमंत्रण पत्रिका आलेली आहेत, अक्षदा मिळालेल्या आहेत. तर हिंदू जनजागृत किंवा म्हणतो ना आपण श्रीराम प्रभूंच्या या इतक्या दिवसांच्या प्रतीक्षेनंतर हे मंदिराचं काम पूर्ण होत आहे, प्रतिष्ठापना होत आहे. तर आपल्या भारतीयांसाठी अगदी हा इतिहासामध्ये नोंद करण्यासारखी ही घटना घडलेली आहे आणि हा सुंदर सोहळा आपल्याला टीव्हीवर सुद्धा पाहायला मिळेल, लाईव्ह पाहायला मिळेल. तसेच पहा, आपल्याला काय काय करायचं आहे ह्या दिवशी, आपलं घर स्वच्छ सुंदर करायचं आहे. तुम्हाला जर भगवा झेंडा तुमच्या घरासमोर लावता आला तर बघा, प्रभू श्रीरामांचा तुमच्या घरात जर फोटो असेल तर त्याची पूजा करा. आपल्या घर स्वच्छ सुंदर करून आपण सजवायचं आहे. जसं दिवाळीला आपण सजवतो तसं करायचं आहे. मस्त सुंदर अशा रांगोळ्या काढायच्या आहेत. तर त्याचप्रमाणे आपल्या आसपास तुम्ही संध्याकाळीसुद्धा दिवाबत्ती लावू शकता, पणत्या लावू शकता, तेलाचे दिवे लावू शकता, मेणाचे दिवे लावू शकता. तुम्हाला जे जे शक्य आहे ते करा. म्हणजे जसं दिवाळीला आपण करतो, गोडधोड करतो, खूप सुंदर असं घर सजवतो, तर ह्या गोष्टीसुद्धा करतो. त्याचप्रमाणे सेवा कोणत्या करायच्या आहेत, तर पहा, रामरक्षा, तुम्हाला जेवढं ह्या रामरक्षेचं पठण करता येईल, जय जय राम श्रीराम जय राम श्रीराम हे जे काही मंत्र तुम्हाला म्हणता येतील, तर जास्तीत जास्त रामरक्षेचं पठणसुद्धा आपल्याला करायचं आहे. तुम्हाला यथाशक्ती जे शक्य आहे त्या गोष्टी तुम्ही करू शकता. तुम्ही सामूहिक पठण करा, तुम्ही घरात वैयक्तिक करत असाल तर तेही करू शकता. तर आता ह्या अक्षदांचं काय करायचं आहे, तर ह्या मंगल अक्षदा खूप महत्त्वाच्या आहेत. या अक्षदांची योग्य जागा म्हणजे आपल्या देवघरात तुम्ही ठेवा, छोट्याशा डबीत थोड्याशा काढून ठेवा. त्यानंतर तुमचं जे काही कपाट आहे, तिजोरी आहे, महत्त्वाच्या हिशोबाच्या वह्या आहे, तुमचं धनधान्य असेल तर त्या ठिकाणी थोडंसं ठेवा. तर त्याचप्रमाणे आपण आपला जो स्वयंपाक करत असतो त्या त्या धान्यामध्ये म्हणजे तांदळामध्ये ते तांदूळ थोडेसे मिक्स करा. थोडंसं तुळशीमध्ये सुद्धा तुम्ही घालून अर्पण करू शकता. तसेच जर तुमच्या घराजवळ राम मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा प्रभू रामांच्या चरणी त्या अक्षदा तुम्ही अर्पण करा. आणि तुमच्या आसपास जर राम मंदिर नसेल तर तुम्ही घरात देव्हाऱ्यातसुद्धा ह्या अर्पण केल्या तरी चालतील. कारण पहा, तुम्ही अनन्य भावाने केलेल्या ह्या सर्व सेवा प्रभूंपर्यंत पोहोचतात आणि ह्या अक्षदा खूप मंगलकारक आहेत. तर बऱ्याच जणांना प्रश्न होता, ह्या अक्षदांचा आम्ही काय करू आता, तर ह्यासाठी ह्या छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही या 22 जानेवारीला, 22 जानेवारी 2024 सोमवार तर या दिवशी बऱ्याच जणांना सुट्टी आहे, काही प्रायव्हेट सेक्टरमध्ये असणाऱ्या लोकांना सुट्टी नसेल तर ठीक आहे, जसं ज्यांना जमेल तसं ते सगळेजण लाईव्ह पाहणारच आहेत. तर तुम्ही कसं साजरं करणार आहात हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही अयोध्येत जाणार असाल तर तुम्ही ह्या कार्यक्रमानंतर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही जाऊन येऊ शकता आणि त्या अक्षदासुद्धा घेऊन जाऊ शकता. बरेच जणांनी असा संकल्प करून ठेवला आहे की ह्या अक्षदा मी तिथे जेव्हा अयोध्येमध्ये जाईन तेव्हा तिथे मी अर्पण करेन. तर ह्यासुद्धा थोड्याशा तुम्ही अक्षदा काढून ठेवून तुम्ही जेव्हा तुम्हाला अयोध्येमध्ये जाता येईल यानंतर ह्या वर्षभरामध्ये तेव्हा तुम्ही त्या घेऊन जाऊ शकता. प्रभू रामांना तुम्ही विनंती करू शकता की प्रभू राम आम्हाला अयोध्येमध्ये तुम्ही बोलवा, आम्हाला तुमच्या अयोध्येमध्ये यायचं आहे असंही तुम्ही सांगू शकता. तर चला प्रभू रामांचा हा जो सोहळा आहे तो खूप रामलल्लांचा हा सोहळा आपण पाहूया. आणि ह्या मूर्तीचं पहिलं रूपसुद्धा आपण पाहिलेलं आहे. ह्या चॅनलवर सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दिला असेल किंवा देईल मी, तर तोही तुम्ही अवश्य पहा. आणि तुम्ही 22 जानेवारी 2024 या दिवशी कसा हा सोहळा तुम्ही कुठल्या पद्धतीने साजरा करणार आहात मला नक्की कमेंट करून सांगा. तर घरोघरी दिवाळी साजरी आपण सर्वजण करणार आहोत. इथे कुठलाही जाती धर्म नाही, बंधन नाही, पण मनापासून आपण एक भारतीय आहोत म्हणून या सेवा नक्की करूया आणि हा एक सुंदर असा सोहळ्याचे साक्षीदार बनूया. तर चला तर मग झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी, प्रभू रामांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. श्रीराम जय राम, जय जय राम.